नमस्कार.
मी डॉक्टर महेंद्र ढवळे, उपसंचालक रेशीम, परभणी जिल्ह्यामध्ये आहो. या गावाचं नाव सांगा, काय आहे?
मंगरुळ.
मंगरुळ गाव, मंगरुळ बुद्रुक, तालुका मानवत, जिल्हा परभणी.
मानवत तालुका मानवत, जिल्हा परभणी.
आपल्यासोबत रेशीम उत्पादक शेतकरी आहे, त्यांचा परिचय घेऊया आपण. आपलं नाव सांगा साहेब.
दत्तात्रय लिंबाजी गुट्टे, लिंब राहणार शिरशी बुद्रुक, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
दत्तात्रय लिंबाजी गुट्टे. तुम्ही रेशीम उद्योग करता आहात म्हणून समजलं मला.
हो.
कोणत्या वर्षापासून आणि कोणत्या योजनेमध्ये करता?
दोन हजार तेरा पासून चालू आहे आणि हो, अं, त्यावेळेस हा येस येस मनरेगा, बरोबर.
दोन हजार तेरा पासून तुम्ही उद्योग सुरू केला. कोणती योजना घेतली होती? महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, बरोबर आहे? मनरेगा. मनरेगा.
हो हो
आता मनरेगामधून तुम्ही योजना सुरुवात केली आहे, तर त्या योजनेमुळे तुम्हाला काही फायदा झाला का?
हो, शंभर टक्के. अं, सुरुवातीला आम्हाला या योजनेबद्दल माहित नव्हतं, रेशीम करण्याची इच्छा होती.
माहित नव्हतं. बरं बरं,
नंतर मग अं, आपल्याला या योजनेबद्दल समजलं आणि त्याच्यामुळे मग नंतर मग आपण त्या योजनेचा फायदा घेतलेला आहे.
फायदा घेतला. आता मला सांगा, तुम्ही मनरेगातून एक एकर केलं, मला आमचे कदम साहेब सांगितलं की यांनी सेरिकल्चर उद्योग वाढवला.
हो.
नेमका किती एकर वाढवला तुम्ही?
अं, सुरुवातीला अगोदर एक एकर केलं, नंतर मग अं, अडीच एकर केलं आणि आता पूर्ण म्हणजे पाच एकर रेशीम केलेलं आहे.
अच्छा, बापरे, तुम्ही पाच एकर, एका एकर मधून पाच एकर पर्यंत पोहोचला. तुमचं स्वागत करतो मी संचालनाच्या वतीने.
हो सर.
मनरेगा ही एवढी चांगली स्कीम आहे, ही शेतकऱ्याला सुरुवात करण्याकरता आहे. जर त्याला वाटलं चांगली आहे तर त्यांनी दोन एकर लावा, तीन एकर लावा, आणि यांनी पाच एकर केली, त्यांचं स्वागत करतो, कारण असे उद्योजक आपल्याला घडले पाहिजे. आता मला सांगा, तुम्ही पाच एकर पर्यंत उद्योग केला म्हणजे तुम्हाला किती लाख रुपये तुम्ही एका वर्षामध्ये कमावता? या लटपट साहेब या.
आता सध्या अं, प्रत्येक महिन्याला म्हणजे समजा वर्षभरामध्ये नऊ दहा क्रॉप आपले निघतात, तर प्रत्येक क्रॉप हा आपला अं, दीड लाख, पावणे दोन लाख, दोन लाखाचा असा निघतो.
हम्म, बरं, मार्केटच्या भावानुसार तुमच्या किंवा ते अंडी हो हो
मार्केटच्या भावानुसार ते आपलं किती प्रोडक्शन होतं त्याच्यानुसार, पण ऍव्हरेज आपलं दोन लाख रुपये मंथली निघतं.
पर क्रॉप दोन लाख रुपये ताडा करायचा. आता दोन लाख रुपये तुम्ही येतात, मग हे दोन लाख रुपये तुम्हाला म्हणजे बारा दोन्ही चोवीस लाख रुपये एका वर्षात कमावता, तर तुम्हाला सांगा तिथून काही अजून अजून काही तुम्ही वेगळं काही केलं का तुम्ही?
येस सर, शंभर टक्के. कारण कसं आहे माहितीये का, आपल्याकडे आपण मार्जिनल शेतकरी आहोत, आपल्याकडे जमीन कमी होती.
हो हो,
तुम्हाला अजून एक गोष्ट सांगायची सांगतो की आपलं अडीच एकर केलेलं होतं म्हणजे आपल्याकडे अडीच एकर जमीन होती, तर रेशीमच्या जीवावर आपण दुसरी अडीच एकर घेतले, म्हणून मग आता पाच एकर केलेलं आहे.
बरोबर, अच्छा, वा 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 वा, म्हणजे पाच एकरचे मालक रेशीमच्या जीवावर झाले तुम्ही.
हा, रेशीमच्या जीवावर झाले.
हा,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आपण पूर्ण जेसीबी वगैरे हे काही घेणं शेतकऱ्यासाठी काही साहजिक गोष्ट नाही, कारण त्याला हप्ते वगैरे सत्तर हजार रुपये महिना हप्ता एका जेसीबीला.
शक्य नाही, नाही नाही नाही, शक्य नाही, शक्य नाही. हम्म हम्म हम्म
तर आपण ते फक्त सुरुवातीला हिंमत रेशीमच्या जीवावर करू शकलो, कारण मंथली आपलं उत्पन्न आहे.
हम्म
जरी एखाद्या वेळेस इकडे समजा उत्पन्न झालं नाही जेसीबीचं, तरी आपण रेशीम मधून ह्याचं उत्पन्न भरू शकतो, हप्ता हप्ता भरू शकतो.
हम्म हम्म हप्ता भरू शकतो आपण. हा हा हा,
तर आपण आता सध्या तुम्हाला सांगतो, दोन थ्री डी एक्स जेसीबी आहेत, चॅनवरली एक घेतली, परत आपण पाईपलाईनचे टेंडर वगैरे घेतो, परत आपण रेशीमच्या जीवावर भरपूर सिस्टम वाढवलेला आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे रेशीमच्या जीवावर तुम्ही जेसीबी घेतल्या, एक दोन नाही तीन घेतल्या,
सगळं केलेलं आहे. आणि अडीच एकर शेती घेतली.
परत ट्रॅक ट्रॅक्टर आहे,
अडीच एकर शेती घेतली, ट्रॅक्टर घेतला, काही गाड्या वगैरे two wheeler four wheeler.
दोन फोर व्हीलर आहेत हा.
four Wheeler आहेत, बोलेरो आहे, परत हुंडाईची गाडी आहे, मोटरसायकल आहे.
Four four wheeler. सहा सहा मोटरसायकल आहेत.
वा वा वा, म्हणजे मला माझ्या आतापर्यंतच्या पाहण्यातलं रेशीम मुळे एवढी प्रगती केलेला मी पहिला माणूस परभणी जिल्ह्यात पाहिला मी.
हो. पहिल्या शेतकरी
आणि अजून दुसरी एक गोष्ट म्हणजे सर तुम्हाला सांगतो, आम्ही तीन जण भाऊ आहेत.
नाही, खरे खरे. हा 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 हा.
तर आता आपलं paint manufacturing unit Bhosari M I D C मध्ये चालू होतं पूर्ण.
अरे बापरे. हा
पण सपोर्ट मुळामध्ये आपण हिंमत पण करू शकलो नसतो कशाची.
हम्म. हा हा
एक वडिलाचा सपोर्ट सिस्टम वडील आणि बाकी सर्व गोष्टी वडिलाची सपोर्ट सिस्टम रेशीम.
हा हा हा. रेशीम म्हणजे एकमेकाचा सहकार तुमचा रेशीम बंध बांधला गेला आणि तुमचा प्रगतीचा पर्वत तुम्ही चढून राहिले.
हा.
हा,
म्हणजे ह्या सगळ्या प्रगती मागे जर मागे जर पाहिलं तिच्या सगळ्याच्या मागे रेशीम उद्योग आहे.
आणि फक्त सुरुवातीला आपल्याला
रेशीम उद्योग.
हम्म.
जमीनच होती अडीच एकर, आणि त्या अडीच एकरातले एक एकराचा प्रयोग केला, सक्सेस झाला.
हा हा. नाही नाही. हा.
परत त्यावेळेस आपल्याला जेवढी जमीन होती अडीच एकर, तर तेवढ्यामध्ये रेशीम केलं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर त्या अडीच एकराच्या जीवावर दुसरा अडीच घेतला आणि त्याच्यात पण रेशीमच केलं, ते दुसरं शेड केलं.
आता मला सांगा, रेशीम उद्योग इतर शेतकऱ्याला तुम्ही काय सांगा, संदेश काय द्याल तुम्ही आता?
आणि आता ते रेशीम शेती कशी आहे, जे मार्जिनल शेतकरी असतील, ज्यांना शेती कमी आहे, त्यांनी आवश्यक रेशीम करायलाच पाहिजे, कारण पर्यायच नाही बा. कारण कापूस असेल, सोयाबीन असेल, तुम्हाला उत्पन्न किती निघणार आहे, तुमचे स्वप्न कसे पूर्ण होणार आहेत? आपले स्वप्न, प्रत्येकाचं स्वप्न असतं की आपल्याला फोर व्हीलर घ्यायला पाहिजे, काही ना काही करायला पाहिजे.
करायला पाहिजे.
तर बाकी तुम्ही त्या जे काही दुसरे पिके आहेत, कापूस असतील, सोयाबीन असेल, त्याच्यावर जर अवलंबून राहिलं तर शक्य कसं आहे की आपण आपले स्वप्न कसे पूर्ण करणार?
हम्म.
तर रेशीम अशी गोष्ट आहे की जर आपलं जर दोनच एकर जमीन असेल तर तुम्ही दोन एकर जमिनीच्या जीवावर लाख रुपये महिना काढू शकता, जरी तुम्ही सर्व्हिस सेक्टरमध्ये नसाल कुठे.
बिलकुल बरोबर,
कारण कसं शक्य आहे ते, जर आता काय करतात बरेच नवीन शेतकरी येतात किंवा काही जण काय करतात की वर्षाला चार पाचच क्रॉप घेतात.
बरोबर आहे, बरोबर आहे,
पण चार पाच क्रॉप न घेता तुम्ही जसं मार्गदर्शन केलं तसं योग्य जर मार्गदर्शन केलं, थोडं जर समजा दोन एकर जमीन आहे, एक एकर जर असं प्लॉट केले आणि जर रेग्युलर मध्ये चालू ठेवलं शेड, तर मंथली सुद्धा क्रॉप निघू शकता आणि आपलं पगारीच्या पेमेंट सारखं पैसे रेशीम शंभर टक्के देऊ शकतो आपल्याला.
बरोबर आहे. बिलकुल बिलकुल बिलकुल. म्हणजे आपण बघा, आमचं रेशीम संचालनाचं व्हिजन आहे काय, एका एकरातून तीन लाख, हे पहिलं व्हिजन होतं आमचं.
हो.
एका एकरातून पाच पिकं, पण आता आम्ही दोन एकरातून दहा पिकं, दोन एकरातून बारा पिकावर गेलो. महिन्याचे पैसे आले पाहिजे, बावीस दिवसामध्ये पैसे आले पाहिजे. आता त्याच्याही पुढे आपल्याला जायचं आहे. आता जे मार्केटमध्ये विकते ते पिकाला शिकायचं आहे.
आणि अजून दुसरी एक गोष्ट म्हणजे आमचे वडील पारंपरिक पद्धतीने जे काय आहे त्यांच्या पद्धतीने जे मॅनेज होतं, त्यांनी अनुभवातून जे करतात ते करतात, परंतु आम्ही आमच्या पद्धतीनं डिजिटल गोष्टीचा वापर ह्याच्यामध्ये करत असतो.
हम्म हम्म. बरं.
शीट वगैरे तयार केलेले असतात, पूर्ण रेकॉर्ड असतात, तुम्हाला दाखवतोय पहा.
हा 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 हा.
म्हणजे रेशीम मधून आपलं उत्पन्न किती झालं, काय झालं, पूर्ण जे काही जेवढे आपले रिसिप्ट असतात
अं, मुलाचे शिक्षण अं, नंबर एकचे झालेले आहे याच्यामध्ये.
हा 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 हा
तर पूर्ण गुगल ड्राईव्हला सेव्ह असतात.
बापरे,
हे पहा रेशीमची फाईल
बघा डॉक्युमेंटेशन.
दाखव.
हा,
आणि हे पहा प्रत्येक बॅच, हे पहा प्रत्येक हे का बघा, हे उत्पन्न भेटलेलं आणि हे काय आकडा बघा, एक लाख त्र्याण्णव, एक
किती उत्पन्न भे- भेटले ते
हे बघा, हे दाखवा, एका वर्षाचं उत्पन्न किती भेटलं आणि सगळे पैसे बँकेत जमा
लाख सत्तर, एक लाख नव्याण्णव.
पावती सगळं सगळं दिनांकासह.
कसे झाले, पावतीसह सगळंच आहे याच्यामध्ये, दिनांकासह आहे सगळं याच्यामध्ये. आणि अशाच प्रकारचं शेतकऱ्यांनी आपलं पावती बुक ज्याला म्हणतो हे मेंटेन ठेवलं पाहिजे. किती आले, किती लावले होते, घरच्या लोकांनी किती काम केलं. आणि अशाच प्रकारचे शेतकरी जर निर्माण झाले तर मला नाही वाटणार कोणी एखादी शासनाची चपराशाची पद आहे का खाली रिक्त आहे का एखादं बॉम्बे आम्ही आमचं प्रोग्राम लागते, अशी भावना शेतकरी हा उद्योजक होता आणि तो उद्योजक राहिला पाहिजे. यासाठी त्यांनी रेशीम उद्योगातला बदल स्वीकारला पाहिजे, संकल्पना स्वीकारली पाहिजे, तर काही अवघड नाही.
नाही.
धन्यवाद.